नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे हुताशनी पौर्णिमा. तर आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती बाहेर काढण्यासाठी पौर्णिमा हा दिवस अतिशय प्रभावशाली दिवस मानला जातो. तर या दिवशी जर तुमच्या घरामध्ये सारख्या कटकटी, भांडणे होत असतील, घरामध्ये नकारात्मकता आहे किंवा घरामध्ये एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला भीती वाटत असेल किंवा घरात काही वास्तुदोष आहे किंवा वाईट शक्ती आहे, वाईट बाधा असेल, तर त्यासाठी आपल्याला उद्या हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही ठिकाणी आपल्या घरामध्ये स्वस्तिक काढायचं आहे. तर कोणकोणत्या ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही हे उपाय करू शकता. तर उद्याच केला तरीही चालेल किंवा तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला जमेल तर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेलाही तुम्ही तुमच्या घरामध्ये हे स्वस्तिक काढू शकता. तर अशा काही तिथी असतात की ज्या तिथींना तुम्ही हे काही उपाय केले तर त्याचे फळ हे त्वरित मिळत असतात. त्यासाठी तुम्ही पौर्णिमेसारख्या ज्या तिथी असतात तर त्या तिथींना अवश्य तुमच्या घरामध्ये हे उपाय करावे. तर दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्हाला जर जमेल तर तुम्ही सकाळी स्नान झाल्यानंतरही तुम्ही हा उपाय करू शकता. तर अगदी सोपा आणि साधा उपाय आहे. तर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर स्वस्तिकात लक्ष्मी, विष्णू, शंकर, पार्वती अशा अनेक देवतांचा समावेश आहे. तसेच शांती, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीकही स्वस्तिक समजले जाते. तर कोणत्याही पूजेमध्ये स्वस्तिकाचा वापर हा केला जातो. बघा, आपण ज्या वेळेस नवीन घर घेतो तर नवीन घराची जेव्हा वास्तुशांती करतो आपण तर त्यावरती घराच्या मुख्य दरवाजावरही आपण स्वस्तिक काढतो. किंवा आपण जेव्हा नवीन वाहन घेतो तर त्या नवीन वाहनावरही जेव्हा आपण घरी आणतो तर पूजा करताना आपण प्रथम स्वस्तिक काढतो. तर स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. तर आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये काही ठिकाणी स्वस्तिक काढायचे आहे. तर याने घरामध्ये जी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि स्वस्तिकामध्ये जी आडवी रेघ असते तर ती आडवी रेघ म्हणजेच विश्वाचा विस्तार आणि जी उभी रेघ असते तर विश्वाच्या उत्पत्तीचे कारण. तर स्वस्तिकामध्ये जो मध्यबिंदू असतो तर हा भगवान विष्णूंची नाभी कमल असून ती ब्रह्मदेवाचे उत्पत्ती स्थान आहे. तर स्वस्तिकामध्ये एकूण 5 बिंदू असतात. तर 4 बिंदू हे 4 रेषांमध्ये आणि 5वा बिंदू 2 रेषांमध्ये सोडतात, म्हणजेच मध्यबिंदू. तर देवाजवळ स्वस्तिक काढल्यास स्त्रीला वैधव्याचे भय राहत नाही. स्वस्तिक म्हणजेच कल्पनाचे काव्य. तर ते उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये स्वस्तिक कुठे कुठे काढायचे आहे तर बघा, ज्यांना सकाळी जमेल तर त्यांनी सकाळीच काढा, ज्यांना सकाळी जमणार नाही तर त्यांनी दिवसभरामध्ये केव्हाही काढलं तरीही चालेल. तर स्वस्तिक हे बरेच जण कुंकवाने काढतात आणि काही जण हळदीने काढतात.
किंवा काही जण हळद आणि कुंकू एकत्र मिक्स करूनही काढतात. तर तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल, ज्याने काढायचं असेल त्यांनीही तुम्ही स्वस्तिक हे काढू शकता. तर उद्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला सकाळी मुख्य प्रवेशद्वार आपल्याला स्वच्छ करायचं आहे आणि त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर त्याच्या मध्यभागी आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे किंवा दोन्ही बाजूनी दोन स्वस्तिक काढले तरीही चालेल. तर मुख्य प्रवेशद्वाराला म्हणजेच दरवाजावर समोरच्या बाजूनी आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. तर जेव्हा बाहेरची व्यक्ती घरामध्ये येते तेव्हा त्याला तो स्वस्तिक दिसेल अशा ठिकाणी आपल्याला हा स्वस्तिक काढायचा आहे. म्हणजे जास्त वरतीही नाही आणि जास्त खालीही नाही, तर मध्यभागी आपल्याला हा स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्या मध्यभागी 4 टिंब द्यायचे आहे आणि स्वस्तिकाच्या दोन्ही बाजूनी दोन दोन उभ्या रेषाही आपल्याला काढायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला एक स्वस्तिक आपल्या देवघराच्या पाठीमागेही काढायचं आहे. म्हणजे आपल्या ज्या ठिकाणी देवघर आहे तर देवघराच्या पाठीमागच्या बाजूनी जी भिंत आहे तर त्या भिंतीवरही आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर आपल्या किचनमध्ये आपण ज्या ठिकाणी गॅस ठेवतो तर त्या गॅसच्या पाठीमागच्या भिंतीलाही आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. तसेच एक स्वस्तिक आपल्याला ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो म्हणजे आपली जी तिजोरी आहे तर त्या तिजोरीच्या ठिकाणीही आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर एक स्वस्तिक आपली मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करतात तर त्या ठिकाणीही आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. तर याने मुलांचं मन एकाग्र होतं, मुलांची सकारात्मकता वाढते आणि त्यामुळे आपल्याला या 5 ठिकाणी आपल्याला उद्या स्वस्तिक काढायचं आहे. तर प्रत्येक पौर्णिमेलाही तुम्ही हे स्वस्तिक काढू शकता. तर स्वस्तिक काढण्याआधी ज्या ज्या ठिकाणी आपण स्वस्तिक काढणार आहोत तर ती जागा अगोदर स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. तर पुढच्या पौर्णिमेला जर तुम्ही परत हे स्वस्तिक काढणार असाल तर जे आधीचे स्वस्तिक आहे तर ते स्वच्छ करून घ्यायचं आहे, ती जागा स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर प्रत्येक पौर्णिमेला या 5 ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर स्वस्तिक काढल्याने आपल्या घरात सकारात्मकता येते, त्यामुळं तुम्ही अवश्य प्रत्येक पौर्णिमेला हे स्वस्तिक काढू शकता किंवा रोज तुम्हाला जमले तर रोजही तुम्ही हे स्वस्तिक काढू शकता. तर अवश्य उद्या हुताशनी पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही तुमच्या घरामध्ये या 5 ठिकाणी स्वस्तिक काढा आणि अनुभव घेऊन बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.